तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आजची कविता, अशी ती होती रमाई मनानं मोठी, अशी ती होती रमाई मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17 गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17 गाठी. तिच्यामुळेच आपण घरात बसून किंमत मोजतोय मोठी मोठी, तिच्यामुळेच आपण घरात बसून किंमत मोजतोय मोठी मोठी. तर मित्रांनो, तिने कधीच बाबासाहेबाला कोणत्याच घातल्या नव्हत्या अटी, तिने कधीच बाबासाहेबाला कोणत्याच घातल्या नव्हत्या अटी. ती खंबीरपणे उभी होती बाबासाहेबांच्या पाठी, ती खंबीरपणे उभी होती बाबासाहेबांच्या पाठी. आणि तिच्यामुळेच आपण आज घरात बसून किंमत मोजतोय मोठी मोठी, तिच्यामुळेच आपण आज घरात बसून किंमत मोजतोय मोठी मोठी. पण काय सांगायचंय, तिच्याच लुगड्याला होत्या 17 गाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी. स्वतः उपाशी राहून, स्वतः उपाशी राहून गरीबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी, स्वतः उपाशी राहून गरीबाच्या लेकराला खायला द्यायची वाटी वाटी. तिने कधीच बाबासाहेबाला कोणत्याच घातल्या नव्हत्या अटी, तिने कधीच बाबासाहेबाला कोणत्याच घातल्या नव्हत्या अटी. ती बाबासाहेबांच्या खंबीरपणे बाबासाहेबांच्या उभी होती पाठी, ती खंबीरपणे बाबासाहेबांच्या उभी होती पाठी. अशी ती रमाई मनानं होती मोठी, अशी ती रमाई मनानं होती मोठी. पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी. मित्रांनो, बाबासाहेब कधीच लढले नाही खुर्चीसाठी, बाबासाहेब कधीच लढले नाही खुर्चीसाठी. आणि रमाई कधीच जगली नाही स्वतःसाठी, पण रमाई कधीच जगली नाही स्वतःसाठी. गौऱ्या थापून, गौऱ्या थापून बाजारात विकल्या उपाशी पोटी, गौऱ्या थापून बाजारात विकल्या उपाशी पोटी. गरीबाच्या लेकराला द्यायची खायला वाटी वाटी, गरीबाच्या लेकराला द्यायची खायला वाटी वाटी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी. पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी. जशी आई जगते मेहनत करते लेकरासाठी, जशी आई जगते मेहनत करते लेकरासाठी, मग लेकराला लागते नोकरी मोठी, मग लेकराला लागते नोकरी मोठी.
मग आईसाठी नाही पण त्या लेकरासाठी, मग आईसाठी नाही पण त्या लेकरासाठी शुभेच्छा येतात कोटी कोटी, शुभेच्छा येतात कोटी कोटी. पण खऱ्या शुभेच्छा कुणी देत नाही त्या आईसाठी, पण खऱ्या शुभेच्छा कुणीच देत नाही त्या आईसाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी. पण कुठली अपेक्षा न बाळगता ती फक्त जगली गरिबासाठी, कुठली अपेक्षा न बाळगता ती जगली फक्त गरिबासाठी. अशी ती रमाई होती मनानं मोठी, अशी ती रमाई होती मनानं मोठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी, पण तिच्याच लुगड्याला होत्या 17-17 गाठी. आजकाल कोण जगतो समाजासाठी, आजकाल कोण जगतो समाजासाठी? एखाद्याला फक्त फक्त एखाद्याला मारण्यासाठी समाजसेवकाला द्या एखादा कोटी, फक्त एखाद्याला मारण्यासाठी समाजसेवकाला द्या एखादा कोटी. बघा तो लगेच म्हणेन आत्ताच्या आत्ता घालू का या समाजाच्या डोक्यात काठी. काय काय म्हणतो, लगेच घालू का या समाजाच्या डोक्यात काठी. असे आजकालचे समाजसेवक जगतात समाजासाठी, असे हे आजकालचे समाजसेवक जगतात समाजासाठी. पण एकटीच होती ती रमाई मनानं मोठी, पण एकटीच होती ती रमाई.